उद्धव ठाकरे यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत जाणे महागात पडणार. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षातील आमदार खासदारांना नकोय शिंदे. नक्की बातमी काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने शिंदे गटाची युती जरी असली तरी मात्र पदाधिकारी आणि आमदार खासदारामध्ये प्रचंड नाराजी आहे. शिंदेना नको ते जास्त पाठबळ भारतीय जनता पक्ष देते, त्याचमुळे निष्ठावंतांना डावलण्याचा प्रयत्न होतोय. आणि याचवरून श्रीकांत शिंदे यांच्या जवळचे असलेले महेश गायकवाड यांच्यावरती भारतीय जनता पक्षाचे आमदार गायकवाड यांनी गोळीबार केली, ते बी पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलिसांच्या समोर. याचवरून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये किती युक्ती आणि किती सौख्य हे दिसतंय. हा एक त्यांच्यावरती शिंदेंवरती केलेला आरोप प्रचंड सध्या व्हायरल होतो आहे का?
पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की केली.
हं.
माझा मुल माझ्या जागेचा या लोकांनी जबरदस्ती कब्जा घेतला आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे.
हं. हं.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होते.
हं.
आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेनी गुन्हेगार आज बनवलेला आहे आणि म्हणून त्या सर्व गोष्टी म्हणजे मला मनस्ताप झाला आणि म्हणून मी फायरिंग केली.
हं.
असं करत असेल पोलिसांच्या समोर तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी मला हे करणं गरजेचं आहे.
हं.
आणि एकनाथ शिंदे साहेब असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाळून ठेवलेले आहेत आणि एकनाथ शिंदे.
हं.
bjp आमदारांनी हे केलेले आरोप शिंदेंवरती हे आपल्याला योग्य वाटतात का, खरे वाटतात का, हे कमेंटद्वारे कळवा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.